Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. भंडारा जिल्ह्यातील तुमसर व मोहाडी तालुका हा रेती तस्करांचा केंद्रबिंदू बनले असून तालुक्यात रेती तस्करांचे जाळे पसरले असल्याचे दृश्य दिसते. रोहा व सुकळी वैनगंगा घाटावर रेती माफियांचा धुमाकूळ सुरू असून विशेषतः ग्रामीण भागातील नदी काठावरील गावात कुणालाही न जुमानता रात्रंदिवस रेतीचा उपसा करून राजरोसपणे रेती माफियांकडून ट्रॅक्टर व ट्रकने वाहतूक केली जाते. सदर प्रकाराकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने रेतीच्या अवैध ओव्हरलोड वाहतुकीमुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण होऊन दुरावस्था झाल्याने विद्यार्थ्यांसह नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तसेच सतत वाहतुकीच्या धुळीमुळे शेतकऱ्यांचे शेतपिकाचे नुकसान होते. विशेष म्हणजे रोहा व सुकळी घाटावर ट्रक, टिप्पर व ट्रॅक्टरची यात्रा भरत असून देखील प्रशासन मूग गिळून गप्प असल्याने शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये रोष असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. जामखेड शहरात शासनाच्या वतीने सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मार्फत मोठा खर्च करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आलाय. मात्र या ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून डॉक्टरच नसल्याने सध्या तरी हा दवाखाना सलाईनवर आहे. जामखेड येथे सुरू असलेल्या आपला दवाखाना या ठिकाणी पहिल्या डॉक्टरांनी राजीनामा दिला गेल्याने अनेक दिवसांपासून या ठिकाणी नवीन डॉक्टर उपलब्ध होऊ शकले नाहीत. त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे डॉक्टर मिळावेत यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आलाय. तसेच या दवाखान्याची वेळ ही दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. त्यामुळे सकाळी येणाऱ्या रुग्णांची गैरसोय होत असल्याची माहिती आरोग्य विभागाकडून मिळाली आहे. हिरड्याला रास्त भाव जाहीर करा, हिरड्याची सरकारी खरेदी सुरू करा आणि भंडारदरा धरणात बुडीत बंधारे बांधून आदिवासी गावांना पिण्यासाठी व शेतीसाठी पाणी द्या या प्रमुख मागण्यांसह राजूर येथे सुरू असलेले अखिल भारतीय किसान सभेचे मुक्काम आंदोलन आज तिसऱ्या दिवशी तीव्र करण्यात आले. राजूर येथील आदिवासी विकास महामंडळाच्या कार्यालयात शेकडो कार्यकर्त्यांनी घोषणा देत घुसून अधिकाऱ्यांच्या टेबलावर हिरडा ओतून आपला निषेध व्यक्त केलाय. जळगाव जिल्ह्यात रावेर आणि जळगाव असे दोन मतदारसंघ आहेत. रावेर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी शरद पवार गटाकडून एकनाथ खडसे हे इच्छुक आहेत. तसेच पक्षाने देखील आपल्याला याबाबत सूचना केल्याचं खडसेंकडून वारंवार सांगितलं जातंय. त्यामुळे रावेर मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे उमेदवार असला तरीही जळगाव मतदारसंघासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे प्रभावी उमेदवार नसल्याची कबुली एकनाथ खडसे यांनी दिली आहे. मी चार वेळा आमदार म्हणून निवडून आलो, पण मला अद्यापही मंत्रिपद मिळालं नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्याच निवडणुकीत विजयी झालेल्या संजय बनसोडे यांना मात्र मंत्री केलं, असं वक्तव्य अजित पवार गटाचे आमदार विक्रम काळे यांनी केलं. परभणीतील एका आढावा बैठकीत मंत्री संजय बनसोडे यांच्यासमोरच त्यांनी हे वक्तव्य केले.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुल नार्वेकरांना दहा जानेवारीला निकाल द्यावाच लागेल, त्यांना सर्वोच्च न्यायालयात निकाल पाठवता येणार नाही. जर आम्हाला अपात्र केलं तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊ, अशी प्रतिक्रिया देत अनिल देसाईंनी ठाकरे गटाचा प्लॅन बी सांगितलाय. तसेच निकालाआधी राहुल नार्वेकर एकनाथ शिंदेना भेटतात कसे, असा सवाल देखील अनिल देसाई यांनी उपस्थित केलाय. उद्यापासून वाहनधारकांचा चक्काजाम आंदोलन असल्याच्या अफवेमुळे जालन्यात पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी वाहन चालकांनी एकच गर्दी केल्याचे दिसून आले. नवीन मोटार वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी ट्रक, रिक्षा व इतर वाहनधारकांनी चक्काजाम आंदोलनाचे हत्यार उपासले. देशभरातील ट्रक चालक तसेच इतर वाहन चालक मालक संघटनांनी चक्काजाम आंदोलनाची हाक दिल्याची अफवा सध्या शहरात पसरली असून वाहन चालक संपावर जाणार असल्याच्या चर्चा शहरात सुरू आहेत. यामुळे वाहनधारक पेट्रोल डिझेल भरण्यासाठी पंपावर रांगा लावत असल्याचे जालन्यात पाहायला मिळाले. भंडारा शहर व परिसरात चार व्यक्ती दोन दुचाकीने चोरीच्या दुचाकींची विक्री करण्यासाठी फिरत असल्याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. माहितीच्या आधारे चारही अट्टल दुचाकी चोरांना भंडारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिने स्टाईलने पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन चौकशीत दुचाकींची चोरी करून त्या विकत असल्याची पथकाला कबुली दिली व तपास कारवाईत पथकाने एकूण सात दुचाकी जप्त केल्या असून शाहरुख रफिक शेख, मनोज उर्फ पायलट कायरवार, इरफान रिजवान शेख, राजेश उर्फ चिंटू बावनथळे सर्व राहणार नागपूर अशी आरोपींची नावे आहेत. सदरची माहिती भंडारा स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस निरीक्षक नितीन चिंचोळकर यांनी दिली.
एल सी बीच्या पथकांनी शनिवारी गस्त करताना मिळालेल्या माहितीवरून नागपूर येथील शाहरुख रफिक शेख, मनोज उर्फ पायलट नर नर्मदा प्रसाद कायरवार राहणार झिंगाबाई टाकळी, इरफान रिजवान शेख मनकापूर आणि राजेश बाबुलाल बावनथडे राहणार मकर ढोकळा यांच्याकडून हे चोरीच्या गाड्या घेत आहेत आणि विक्री करत आहेत आणि हे त्या दिवशीसुद्धा गाडीचा सौदा करण्यासाठी आले होते अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही सापळा रचून त्यांना पकडलं आणि त्यांना आणून विचारपूस केली असता त्यांनी पोलीस स्टेशन भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन लाखनी येथील पोलीस स्टेशन प कारदा आणि पोलीस स्टेशन पवनी येथील तीन मोटरसायकली आणि तसेच नागपूर शहरातील Mankapur police station, Sitabardi police station, Imamwada police station असे एकूण सात मोटरसायकल त्यांनी चोरीच्या आम्ही त्याच्याकडून हस्तगत केलेल्या आहेत. यातील जो राजेश बावनथडे हा मूळ भंडारा जिल्ह्यातला आहे, तो या चोरांना सोबत साथीदारांना इथं बोलवून इथल्या गाड्या चोरी करायच्या असं आम्हाला तपासात निष्पन्न झालं.
कल्याण पूर्व येथील नांदिवली परिसरात भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यातर्फे नमो चषकाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजप आमदार गणपत गायकवाड, भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष वैभव गायकवाड, कल्याण पूर्व मंडल अध्यक्ष संजय मोरे, कल्याण पश्चिम भाजपा शहराध्यक्ष वरुण पाटील, माजी महापौर मोरेश्वर भोईर, भाजपा पदाधिकारी संदीप माळी उपस्थित होते. नमो चषक दरम्यान विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. खारघरमधील महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान सोहळ्यात उष्माघातामुळे झालेल्या चौदा श्री सदस्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. खारघर दुर्घटनेला तब्बल दहा महिने झाल्यानंतरही याचा चौकशी अहवाल अद्याप गुलदस्त्यात आहे. राज्य सरकारकडून अद्याप अहवाल आलेला नाही. दहा महिन्यानंतरही अहवाल समोर न आल्याने सरकार या प्रकरणाकडे गंभीरपणे घेत नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.